नमस्कार मंडळी, मी सागर तुमचा पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मंडळी, मी आता आहे सध्या डोंबिवलीमध्ये आणि आता मी डोंबिवलीमध्ये चाललो आहे कोकण फ्युजन, जे अ, खाण्यासाठी खूप फेमस आहे त्या हॉटेलला. आणि आता माझ्यासोबत इथे आहे दत्त तर आणि आमचे काही फ्रेंड्स तिथे ऑलरेडी पोहोचले आहेत आणि आम्हाला झालं लेट. सो आम्ही ती लोक आमची वाट बघतात तिथे आता. सो आता मी तिथे गेल्यावर तुम्हाला दाखवतो तिथे कोण कोण आहे ते. सो चला तर जाऊया तिकडे. तर फायनली मंडळी, मी कोकण फ्युजनच्या बिल्डिंगमध्ये पोहोचलो आहे आणि आता लेफ्ट साईडला आपण स्टेअर्सने वरती जाऊया. अ, इकडे फर्स्ट फ्लोअरला कोकण फ्युजन आणि अ, त्यांचं सेकंड आहे अ, कोकणची चेडवा आहे.
हम्म, वरती आहे.
तर इकडनं आपण आता वरती जाऊया आणि वरती गेल्यावर बघूया कसं आहे ते. काल रविवार असल्यामुळे खूप गर्दी होती जास्तच, त्यामुळे आम्ही इकडे बाहेर अ, थोडा वेट करत होतो आमचा नंबर यायसाठी. तर फायनली मंडळी, मी आता फर्स्ट फ्लोअरला कोकणची चेडवामध्ये म्हणजेच कोकण फ्युजन आणि कोकणची चेडवा इथे पोहोचलो आहे मी. आणि आज माझ्यावर कोण कोण आहे ते तुम्हाला मी दाखवतो. हे बघा, आज माझ्यासोबत आहे संस्कार, स्नेहल, कुठे गेली धनश्री, ह्याला तुम्ही मगाशी बघितलं असेल दत्त, इथे स्नेहलचे मिस्टर आहेत आणि इकडे फोनवर बोलते. अं, तर इथे आला ॲक्च्युली आम्हाला इथे आला थोडा लेट झाला आणि लेट झाल्यामुळे थोडं वेटिंग आहे. तर वेटिंग असल्यामुळे आम्हाला थोडं वेट करावं लागेल. आता बघू, एक त्यांनी आणि सांगितलं की एक पाच मिनिटामध्ये नंबर येईल. पाच मिनिटामध्ये नंबर आल्यावर मग आम्ही आमचा नंबर लागेल. सो आम्ही पाच मिनिटामध्ये जाऊ आतमध्ये. स्नेहल खूप एक्साइट आहे, खास नॉनव्हेजसाठी खास आली आहे ती.
व्हिडिओसाठी खूप एक्साइटेड आहे माहिती आहे काय?
तर मंडळी, आतमध्ये प्रवेश केल्यावर तुम्हाला एक सुंदर छत्रपती शिवाजी महाराजांची मूर्ती बघायला भेटते. तर मंडळी, तुम्ही आतमध्ये प्रवेश केल्यावर हे असं काही आहे, म्हणजे जसं काही तुम्हाला गावी आल्याचं फिलिंग होते. अशा इथे चिऱ्याच्या अशा म्हणजे भिंती आहेत इथे. हे बघा, बघू शकता तुम्ही इथे. इथे तुम्ही बघू शकता माकडाच्या हातात लाईट दिली आहे आणि तो कसा रशीवर, अ, रशीवर पकडून उभा आहे तो. आणि इथे कौलं आहेत आणि, अ, इकडे त्यांचा देवारा आहे. इकडे आल्यावर परत तुम्हाला एक काजूचं एक झाड दिसेल, हे बघा. आणि इथे कसं नारळाच्या झावळ्या कशा असतात त्या टाईपमध्ये इकडे वरती हे केलेलं आहे त्यांनी, इथे बघू शकता. आणि ही छत्रपती शिवाजी महाराजांची एक सुंदर अशी मूर्तीसुद्धा आहे इकडे. आणि हा इकडे तुम्ही वरती फर्स्ट फ्लोअरला सुद्धा इकडे वरती जाऊ शकता.
तर फायनली मंडळी, मी आता बसलो आहे आणि इथे हा बघा संस्कार, हा बघा दत्त आणि गणेश. आणि
आणि इथे स्नेहल आणि तिचे मिस्टर बसले आहेत, हे बघा दोघं जण. आणि इकडे, अ, धनश्री आणि, अ, त्या साईडला बाजूला कांचन बसली आहे.
ते पण सुरमई, आपण सुरमई
इथले मंडळी ग्लास बघू शकता तुम्ही, ग्लास.
आई झाले चार सुरमई.
आणि हा त्यांचा कोकण फ्युजनचा म्हणजे मेनू कार्ड आहे. त्या मेनू कार्डमध्ये त्यांनी कसं एका साईडला पूर्ण मेनू दिलेत आणि एका साईडला पूर्ण म्हणजे कोकणाच्या कोकणाबद्दल माहिती आहे. जसं की इकडे या साईडला व्हेज नॉनव्हेज स्पेशल थाळी, तसंच एका साईडला पूर्ण क- कोकणाबद्दल एक्सप्लेन केलेलं आहे. हे बघा, इथे बघू शकता, या साईडला इकडे सोलकढीचं लिहिलं आहे. हे बघा, इकडे शिमगा उत्सव कसा साजरा केला ते दाखवलं आहे. हे बघा, इकडे स्टार्टर्स आहेत. आणि इकडे बघा दशावतार, कोकणातला फेमस असा दशावतार. तर फायनली मंडळी इथे बघू शकता तुम्ही, सुरमई थाळी आलेली आहे. केवढा मोठा पीस आहे बघा सुरमईचा. हा बघा किती मोठा पीस आहे बघा सुरमईचा. तर स्नेहलच्या मिस्टरांनी आणि धनश्रीने इथे पंजाबी थाळी मागवली आहे. पंजाबी थाळीमध्ये काय काय बघा, सोलकढी आहे, भाकरी आहे, भात आहे, दोन प्रकारच्या भाज्या आहेत, डाळ आहे आणि एक रसगुल्ला आहे. अशी पंजाबी थाळी आहे. आणि इथे स्नेहलने नॉनव्हेज थाळी मागवली आहे, ही बघा. आणि कांचनने इथली फेमस अशी मशरूम थाळी आहे ती मागवली आहे, हे बघा त्याच्यात. आणि जयतने मागवली इथे कोळंबी थाळी.
हे मध्ये नाही उचललंच नाही काय
कोळंबी थाळीमध्ये पण सेम आहे, हे बघा सेम आहे सगळं. सुकाची सुका कोळंबी रस्सा, त्याच्यानंतर सोलकढी, राईस आणि भाकरी आणि कांदा लिंबू.
फ्राय केलेली कोळंबी. ए आपण
आणि हे बघा इथे ही एक चटणी आहे आणि हा जवळ आहे बघा.
जवळा जवला
येस. आणि ही बघा पाण्याची बॉटल बघा.
फुल बँड डाऊन
हे बघा खाण्यामध्ये सगळे बिझी आहेत इथे. हे बघा भूक लागली आहे सगळ्यांना.
झालं ना, सुरुवात करूया ना.
सो मंडळी मी आणि आता संस्कार जेवायला सुरुवात करतोय. हा बघा
मस्त आहे.
सुरमई खातोय.
रूप माझे जसे झलक कोकणची गा, मन समुंदर तनु नदी वळणाची गा, गर्द झाडी कधी दाट छाया सजना, अमराई परी माझी काया सजना. कोकणची चेडवा हो दाखवा, हो हिच्या गोवाला कोकण दाखवा, हो अशी कोकण. रूप माझे जसे झलक कोकणची गा, मन समुंदर तनु नदी वळणाची गा, गर्द झाडी कधी दाट छाया सजना, अमराई परी मा.
आणि जेवण झाल्यावर जेवण जिरवायसाठी काय पितोयस रे?
सोलकढी कोकणाची फेमस.
सो मंडळी, ॲक्च्युली आम्हाला जेवेपर्यंत खूप लेट झाला, लिटरली साडे अकरा ते पावणे बारा झाले. अं, त्यामुळे आता थोडं लवकर घरी जायचं आहे. सो आता रिक्षा करून मी चाललो आहे डोंबिवली स्टेशनला अं, आणि आता तिकडनं ट्रेन पकडून अं, घरी जाणार आहे. सो आता बघूया आता किती वेळात पोचतो डों डोंबिवली स्टेशनला. चला. सो फायनली आता डोंबिवली स्टेशन मला ट्रेन भेटली आहे. आता ट्रेन पकडून मी पटकन अं, भांडुपला जातो आहे.
तर फायनली म्हणजे हा व्हिडिओ मला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया आपण पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या.